ी दे पारसनात महालेवनीचे तारे हाते सोपी मारा जीवन नी डोर तारे हाते सोपी मारा जीवन डोर माया गाडी ते तो माखण ना चोर माया गाडी ते तो Do a każe na I'm <laughs> ना मे हच नाण छोड ना तो रे रण छोड मारा मातो रे मा ता तारा हे छोपी मारा जीवन नी गो रे तारा हे छोपी मारा जीवन नी चोर माया ना ना <laughs> खणे <laughs> <laughs> はい中年屋。